प्रत्येकाला वाटतं बा विठ्ठलराव आपल्या जवळचे, हा एक संदेश प्रत्येकापर्यंत जातो का आपल्या घरातला माणूस आहे, कारण प्रत्येकाला सन्मान देतो. प्र आता इथून मागं कधी कळतही नव्हतं कुठं बिल्डिंग आणि कुठं आरती. पर्यंत अनेक शिर्डी शहरातील मान्यवर असतील, जे शिर्डीचे कारभारी मंडळी असतील, सन्माननीय नेते असतील, आज प्रत्येकांना एक बोलून एक प्रकारचा चांगल्या प्रकारचा सन्मान आज शिर्डी शहरातील लोकांना मिळतो आहे. हा एक आनंद.
ते मंदिरामध्ये झाडू मारायचं काम करायचे. अतिशय प्रामाणिकपणे त्या माणसानं बाबांच्या मंदिरात झाडू मारला आणि बाबांपर्यंत खऱ्या अर्थानं त्यांची सेवा गेली आणि बा खरं तर बाबांचे देखील डोळे त्या ठिकाणी पाणवलेले असतील. अतिशय संघर्षमय जीवन या ठिकाणी विठ्ठलजी पवार साहेबांचं आहे. आणि नुकतंच आमचं साई संस्थांची ही जी कर्मचारी सोसायटी आहे त्या सोसायटीला राज्यस्तरीय असा पुरस्कार मिळाला. खरंच मी या ठिकाणी त्यांना आम आमचा सर्व कोते परिवारावरती त्यांना मानाचा मुजरा आहे, कारण या ठिकाणी जो पुरस्कार मिळाला आहे हा त्यांचा एकट्याचा पुरस्कार नसून मी तर म्हणतो आज सर्व सोसायटीचे जेवढे सभासद असतील, संचालक असतील आणि आमचे सर्व शिर्डी ग्रामस्थ असतील, हा एक आमच्या शिर्डीच्या ग्रामस्थांचा एक मानाचा तुरा आहे असं मला वाटतं. कारण सहसा आता एवढ्यात आमचा कोते परिवार एकत्र येताना दिसत नाही, परंतु या निमित्तानं चेअरमन विठ्ठलरावजी पवार साहेब यांच्या माध्यमातून ही जादू चाल चालली आणि आमचा सर्व परिवार या ठिकाणी एकत्र आला. अतिशय चांगल्या प्रकारची
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणरायाची आरती शिर्डीतील ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, गंगाभाऊ कोते, उत्तम भैया कोते, मधुकर कोते, निलेश दादा कोते, ताराचंद कोते, छोटे बापू उर्फ दत्ता कोते, रवींद्र कोते, सुनील कोते, किरण कोते, नितीन कोते, गणेश कोते, सोमराज कावळे यांसह कोते पाटील परिवारातील सदस्यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली आहे. संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा श्री साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. यावेळी शिर्डीतील कोते पाटील परिवारातील सदस्यांची तसेच साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote, सचिव विलास वाणी यांसह संचालक मंडळाची उपस्थिती होती. माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाच्या सुरू असलेल्या पारदर्शक कारभाराचं विशेष कौतुक करत येत्या सप्टेंबर महिन्यात राज्यातल्या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीचं अधिवेशन वेळी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीला दीपस्तंभ पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याबाबत तसेच राज्यातील पाच कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कर्तृत्ववान चेअरमन म्हणून best chairman of the year employees credit cooperative society म्हणून चेअरमन विठ्ठल पवार यांची निवड अतिशय योग्य असल्याचं मत व्यक्त करत अतिशय संघर्षातून विठ्ठल पवार नावाचं नेतृत्व संस्थेच्या सभासदांना लाभल्याचं निलेश कोते तसेच छोटे बापू उर्फ दत्ता कोते यांनी म्हटलंय.
क्रेडिट सोसायटी च्या वतीनं आज एक कर्मचारी सोसायटी आहे आणि या कर्मचारी सोसायटीने सुंदर असा गणपती या ठिकाणी बसवला आहे आणि या गणपतीच्या आरतीचा मान आज आम्हाला कोते परिवाराला मिळाला. आम्ही खरं आज धन्यता पावली, कारण आज आमचा संप संपूर्ण कोते परिवार या निमित्तानं एकत्र आला. कारण सहसा आता एवढ्यात आमचा कोते परिवार एकत्र येताना दिसत नाही, परंतु या निमित्तानं चेअरमन विठ्ठलरावजी पवार साहेब यांच्या माध्यमातून ही जादू चाल चालली आणि आमचा सर्व परिवार या ठिकाणी एकत्र आला. अतिशय चांगल्या प्रकारची आरतीचा मान मिळाला. खरं तर चेअरमन साहेबांचे आम्ही सर्व कोते परिवारातून मी या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि खऱ्या अर्थानं आज अनेक कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. म बस बा मंगलमूर्तीला आणि गणपती बाप्पाला हीच प्रार्थना करतो की सन्माननीय आमचे चेअरमन विठ्ठलरावजी पवार साहेब यांचे हात मोठ्या आणि चांगल्या प्रमाणावर त्यांनी बळकट करावेत, कारण कारण त्यांच्या हातून कर्मचाऱ्यांची खूप मोठी सेवा निश्चितच बाबा आणि गणपती बाप्पा करून घेतील असं मी बा गणपतीच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आम्हा सर्व परिवाराला या ठिकाणी त्यांनी मान दिला आरतीचा, त्या वतीनं देखील सर्व सोसायटीचे सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमनचे या ठिकाणी आभार. नुकतंच आमचं साई संस्थांची ही जी कर्मचारी सोसायटी आहे त्या सोसायटीला राज्यस्तरीय असा पुरस्कार मिळाला आणि त्याचबरोबर अशा खंडातल्या या सोसायटीचं नाम तर आहेच, परंतु या अशा खंडातल्या चांगल्या सोसायटीचे चेअरमन जे आमचे विठ्ठलजी पवार आहेत त्यांना देखील या ठिकाणी दीपस्तंभ म्हणून एक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी खरंच त्यांचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी मागाशी सांगितलं की त्यांच्यामध्ये खूप मोठी तळमळ आहे कर्मचाऱ्यांची काम करण्यासाठी, कारण आज सातत्यानं मी त्यांच्या संपर्कात आहे. कारण एक गोष्ट नक्कीच मला या या निमित्तानं सांगावंशी वाटेल, त्यां ते मंदिरामध्ये झाडू मारायचं काम करायचे, अतिशय प्रामाणिकपणे त्या माणसानं बाबांच्या मंदिरात झाडू मारला आणि बाबांपर्यंत खऱ्या अर्थानं त्यांची सेवा गेली आणि बा खरं तर बाबांचे देखील डोळे त्या ठिकाणी पाणवलेले असतील. अतिशय संघर्षमय जीवन या ठिकाणी विठ्ठलजी पवार साहेबांचं आहे आणि खरंच मी या ठिकाणी त्यांना आम आमचा सर्व कोते परिवाराच्या वतीने त्यांना मानाचा मुजरा आहे. कारण या ठिकाणी जो पुरस्कार मिळाला आहे हा त्यांचा एकट्याचा पुरस्कार नसून मी तर म्हणतो आज सर्व सोसायटीतील जेवढे सभासद असतील, संचालक असतील आणि आमचे सर्व शिर्डी ग्रामस्थ असतील, हा एक आमच्या शिर्डीच्या ग्रामस्थांचा एक मानाचा तुरा आहे असं मला वाटतं.
तिच्या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या गणपती बाप्पाच्या आरतीच्या निमित्ताने आज शिर्डी शहरातील कोते परिवारांना आमंत्रित करून त्यांनी फार मोठं एक आदर्श असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक परिवाराला बोलून असं याच्या आधी कधी घडलं नव्हतं असा पायंडा आज विठ्ठलराव चेअरमनांनी घडवलेला आहे. प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. सर्वांना मान सन्मान, एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीने हा एक चांगला शिर्डी शहरातील पायंडा चालू केलेला आहे. अशीच परंपरा पुढे चालत राहो. आज त्यांनी अनेक घडामोडीचे निर्णय घेतलेले आहे. अनेक विषय असे आहेत की सर्वसामान्यांना फायदा होईल असे निर्णय घेतलेले आहेत. ते शिर्डीला, शिर्डी परिसरातील सगळ्या लोकांना आवडलेले आहे. म्हणूनच आज त्यांच्या एका फोनवरती सर्व लोक हजर होतात आरतीला. याच्या आधी मी मागच्या वेळेस बोललो होतो, दोन तीन वर्षापासून मी आरतीला येतोय. याच्या आधी साईबाबा संस्थांची जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून सोसायटी आहे. या सोसायटीत अशी कधीच परंपरा नव्हती. आज शिर्डी शहरामध्ये विठ्ठलराव पवार या चेअरमनच्या माध्यमातून एक प्रत्येकाला वाटतं बा विठ्ठलराव आपल्या जवळचे, हा एक संदेश प्रत्येकापर्यंत जातो का आपल्या घरातला माणूस आहे, कारण प्रत्येकाला सन्मान देतो. प्र आता इथून मागं कधी कळतही नव्हतं कुठे बिल्डिंग आणि कुठं आरती. आज ही प्रथमतः सर्वसामान्यापर्यंत अनेक शिर्डी शहरातील मान्यवर असतील, जे शिर्डीचे कारभारी मंडळी असतील, सन्माननीय नेते असतील, आज प्रत्येकांना एक बोलून एक प्रकारचा चांगल्या प्रकारचा सन्मान आज शिर्डी शहरातील लोकांना मिळतो आहे. हा एक आनंद प्रत्येकाला होतोय.
मी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि साई चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना एक जो पुरस्कार मिळतोय हा पुन्हा एकदा सांगतो, हा सर्व कर्मचाऱ्यांचा, त्यांच्या सर्व संचालकांचा आणि चेअरमनचा आहे. याच्या आधी कुठल्याही प्रकारचा असा पुरस्कार म्हणजे त्यांनी जे बी काम केलं आहे ते प्रत्येक गोष्ट वाखाणण्याजोगी होऊ राहिली. या गोष्टीचा अभिमान आज शिर्डी शहरातील साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या का बुवा महाराष्ट्रातील नव्हे तर अखंड महाराष्ट्रातील एकमेव संस्था अशी आहे की या संस्थेला का इतकं मान मा मान सन्मान आज राज्य लेवलला तिचा मान सन्मान मिळतोय आणि ती संस्था आपल्या आपल्या शिर्डी शहरात आहे, ती एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी एक शिर्डी शहरातील छोटा कार्यकर्ता म्हणून मी साईबाबा संस्थान सोसायटीच्या या एम्प्लॉईज सोसायटीच्या संस्थेला आणि कर्मचाऱ्यांना आणि डायरेक्टर आणि चेअरमनना सर्वांना शुभेच्छा देतो. ही संस्था अशीच महाराष्ट्र मा भारतभर गाजत राहो आणि यांच्या हातून सर्वसामान्याची सेवा घडो एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी शंभर पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस एल ई डी टीव्ही तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना पन्नास पैठणी व गरजू विद्यार्थिनींना बत्तीस सायकल आणि बत्तीस शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. ठिकाण साई निर्माण career academy, airport road, Shirdi. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.